नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे जी अंड्यांपासून आपण बनवणार आहोत. कधी तुम्हाला खूप कमी भूक असली तर तुम्ही आणि कधी कधी जेवणाचा कंटाळा, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप पटकन होते आणि खायलाही खूप सोपी आहे, पटकन खाऊन होतो आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी काही 5-6 अंडी घेतलेली आहे आणि ते एका बाउलमध्ये फोडून ते एकदम बारीक फेटून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. तर हे मीठ आणि हळद आपण अर्धा चमच टाकायची आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बारीक चिरलेली मिरची देखील टाकू शकता किंवा लाल तिखट जे येतं ते देखील टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही ते टाकलं तरी चालेल. मी या ठिकाणी ते स्किप केलेलं आहे. तर हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जे आहे बॅटर ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. खूप छान लागते ही रेसिपी, तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करा. त्यानंतर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावर त्याला तेल लावून सर्व साईडनी पसरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे बॅटर आहे ते मी चमच्या साहाय्याने टाकलेलं आहे तव्यावर आणि व्यवस्थित असं त्याचा आपण जसं ऑमलेट करतो त्या प्रकारे ते केलेलं आहे. व्यवस्थित असं आपली पोळी ज्या साईजची असते त्या साईजचं आपल्याला हे ऑमलेट करायचे आहे तव्यावर. तर तुम्ही बघू शकता पूर्ण असं एकदम मोठं असं मी ऑमलेट तयार केलेलं आहे तव्यावर. आणि हे जे ऑमलेट आहे टाकल्यानंतर त्याला आपल्याला चारही साईडनी त्याच्यात तेल सोडायचं आहे. आता ऑमलेट जे आहे त्याला तेल जास्त असलं तरच ते छान लागतं. त्याच्यामुळे तेल भरपूर टाकायचं, खूप छान फुलतं अंडं, जे आपलं जे अंडं आहे ते, त्याच्यामुळे तेल पण भरपूर टाकायचं. त्यानंतर ते पलटून त्याला परत आपण सर्व साईडनी तेल टाकणार आहोत. तेलाने खूप छान लागते पोळी, त्याच्यामुळे तेल टाकायचंच नक्की, तेल टाकायला कंजूसी नाही करायची. त्यानंतर आपल्याकडे आपली जी पोळी असते नॉर्मल ती घ्यायची आहे आणि ती त्याच्यावर अशा प्रकारे टाकायची आहे. तर त्यानंतर त्याचा मस्त असा ते सुईची करून त्याचा मस्त असा रोल करायचा आहे. आता या ठिकाणी मी मिरचीचा वापर नाही केला, त्याच्यावर मी चिली सॉस असतो तो यूज केलेला आहे. मग तुम्ही टोमॅटो सॉस यूज केला तरी चालेल किंवा जी शेजवान चटणी आहे ती यूज केली तरी चालेल. आणि ते शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस वगैरे अशा प्रकारे रोलवर टाकायचा आहे आणि मस्त तेल असं टाकून तो रोल पूर्ण असं खरपूस असा गरम करायचा आहे. तर खूप छान लागते ही रेसिपी. हा रोल खूप छान लागतो अंडा रोल आणि म्हणजे आपण एक जरी खाल्ला तरी आपलं पोट भरतं आणि पटकन खाऊन होतो असा हा पदार्थ आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला. आणि एकदम पटकन झटकन होणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला आवडेलच हा पदार्थ. त्याच्यामुळे तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून तुमच्या घरातल्यांना तो खाऊ घाला आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.